इनो किंवा सोडा न वापरता बनलेली लुसलुशीत जाळीदार आंबोळी चटणी, आमटी किंवा कोणत्याही रस्सा भाजीसोबत फार छान लागते. या आंबोळीसाठी असे जाड तांदूळ वापरायचे. अडीच वाटी तांदूळ असतील तर अर्धी वाटी उडीद डाळ घ्यायची. तांदूळ दोन वेळा धुवून त्यात अर्धी वाटी जाड पोहे घालून तेही वरचेवर धुवून घ्यायचे. आणखी पाणी घालून भिजत घालायचे. सोबत उडीद डाळही धुवून दोन्ही साधारण दोन ते अडीच तास भिजू द्यायचे. भिजवलेल्या उडीद डाळीतलं पाणी बाजूला काढून ठेवायचं. उडीद डाळ मिक्सरच्या भांड्यात घेऊन त्यात दीड टीस्पून भाजलेल्या मेथीचं कूट घालायचं. भिजवण्यासाठी वापरलेलं पाणी थोडंसं घालून ही डाळ अगदी बारीक वाटून घ्यायची. मोठ्या भांड्यामध्ये काढून ठेवायची. मिक्सरच्या त्याच भांड्यात भिजवलेले तांदूळ थोडं भिजवलेलं पाणी घालून वाटून घ्यायचे आणि वाटलेल्या डाळीत मिसळायचे. तांदूळ अगदी बारीक वाटायचे नाहीत, हलकेसे कणीदार राहिले तरी चालेल. उरलेले तांदूळ याच पद्धतीने वाटून शेवटी मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून तेच पाणी पुढे मिश्रणाला पातळ बनवण्यासाठी वापरायचं. मिश्रण चांगलं एकत्र करून घ्यायचं आणि शेवटी त्यात चवीपुरतं मीठ घालायचं. साधारण एवढं पातळ असायला हवं. झाकून दहा ते बारा तास आंबवण्यासाठी ठेवायचं. थंडीमध्ये जास्त वेळ लागू शकतो. या आंबोळ्यांसोबत लसूण घातलेली खोबऱ्याची चटणी छान लागते. एक वाटीभर ओलं खोबरं घेऊन त्यात कमी तिखटाच्या मिरच्या, दोन तीन लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, मिठाच्या निम्मी साखर आणि थोडंसं पाणी घालून चटणी बारीक वाटून घ्यायची. पीठ चांगलं आंबलं असेल तर त्यात असे हवेचे बुडबुडे दिसू लागतात. अशा पिठाच्या aambolya छान जाळीदार बनतात. नॉनस्टिक पॅन चांगला तापवून घ्यायचा. नॉनस्टिक तवा असेल तर तव्याला तेल लावायची गरज नाही. गॅसची फ्लेम लो करून मिश्रण तव्यावर घालायचं. हलकेच डावेने पसरवायचं. जास्त पातळ पसरवायचं नाही, कारण आंबोळी जाडसर असेल तरच जाळीदार बनते. वरून तेल पसरवून गॅसची फ्लेम आता हाय करायची. झाकण ठेवून तीस ते चाळीस सेकंद वाफ द्यायची. खरं तर वाफेमुळेच आंबोळी पूर्ण शिजते, तिला पलटायची गरजच राहत नाही, त्यामुळे ती न पलटताही खाता येते. पण वरून आंबोळी कच्ची वाटत असेल तर ती पलटायची आणि दुसऱ्या बाजूनेही शेकवून घ्यायची. aambolya जास्त लालसर होत असतील तर वाफ देताना फ्लेम मीडियम ते लो ठेवायची. बिडाच्या तव्यावर aambolya करायच्या असतील तर तव्याला कांद्याने तेल लावून घ्यायचं आणि मग त्यावर बॅटर पसरवायचं. तर अशा या जाळीदार लुसलुशीत aambolya चटणी किंवा रस्सा भाजीसोबत सर्व करायच्या. तर तुम्हीही बघा करून आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.